जय शिवराय मित्रांनो, I love you Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज नव्वद दिवसानंतर तुम्हाला मी भेटायला येतो आहे. एक आपल्या चॅनलवरती छोटीसा स्ट्राईक आला होता, तो स्ट्राईक आज पंचवीस तारखेला निघून गेलेला आहे आणि आज पहिलाच व्हिडिओ मी माझ्या गावाला घरी येऊन करतो आहे. हा घरचा घरचा व्हिडिओ आहे, तर आजच आलेलो आहे, तो दाखवतो तुम्हाला. आज संपूर्ण माझं हे घर मे महिन्यात आलो होतो, मे मे महिन्याच्या नंतर आता गणपतीमध्ये आलेलो आहोत. तर आज दाखवतो पूर्ण सर्व झाडाझुडपांनी पूर्ण बहरून गेलेलं आहे आजूबाजूला सगळं हे ते परिसर तुम्हाला दाखवतो. चला तर या माझ्याबरोबर तुम्ही पण. आणि आजपासून सगळे गावचे व्हिडिओ तुम्हाला कोकणातले व्हिडिओ बघायला भेटतील. दोन दिवसानंतर गणपती येत आहेत, तर गणपतीचे पण सगळे तुम्हाला व्हिडिओ आता I love you कोकणवरती बघायला भेटतील. जर कोणी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आता बघायला भेटणार आहेत. हे बघा, खळातून एंट्री केल्याच्या नंतर पहिलं दर्शन होतं ते तुळशी मातेचं. तुळशी तुळशी माता आहे घराच्या दरवाजाच्या समोर. तुळशी मातेचा हा माडा, आतमधलं तुळशी वृंदावन जे आहे ते रोप आहे ते छोटं आहे थोडं, कारण वरती पूर्ण ना हे पत्र्याचं पत्र्याची शेड असल्याकारणाने ना इथे ऊन येत नाही आणि ऊन येत नसल्यामुळे ना ही तुळस मोठी वाढत नाही. आणि तुळशीला जर ऊन असेल तर चांगल्यापैकी तुळशीचा हे रोप आहे ना मोठं होतं. आणि हा आमचा समोरचा मेन दरवाजा आहे. घरा घराचं नाव आहे आमच्या अन्नपूर्णा सदन. हे माझ्या आजीचं नाव आहे. आमच्या माझ्या तात्याने या घराला नाव दिलेलं. आणि हे संपूर्ण घर आमचं तात्या आणि आईने दोघांनी बांधलेलं आहे. आजूबाजूला झाडं झाडं वगैरे बघा. या साईडला मागच्या वेळेस ती झा काजूचे जांबीचं झाड पडलं होतं ते बघा. हा परिसर सगळा आजूबाजूचा आहे, कसा पूर्ण झाडाझुडपांनी वेलींनी भरून गेलेला आहे. चला आता घरात जाऊया. ही बघा आई, ही माझी आई आहे. काय <laughs> गणपती येणार आहेत, काय काय तयारी तयारी आता तयारी करणार.
काय तयारी करा तुम्ही आता, इलाज ना मुंबईत.
हां,
हां, तर तुम्ही तयारी करा आता. हां, मी घर मी संध्याकाळपर्यंत डेकोरेशन करा.
संध्याकाळ संध्याकाळपासून डेकोरेशन बनवूया ना.
मी स घरबीर साफ करून ठेवलेला हो, मला फळात सारवूचा, त्या सारवान घाल तू तुळस तू.
हां हां हां, मी घालणार सर्वांना. आता तू काय पण काम करायचं ना, आता सगळं काम मला सांग, मी करणार.
हां, तूच कर, तूच कर.
तर चला, ही आईने सकाळी पूजा वगैरे केलेली आहे. हा आमचा जोडीदार माझा छोटू अथर्व, तो झोपला आहे, जागरण झालं आहे रात्री गाडी गाडीमध्ये. हे आमचा आमचा बाप्पा इथे बसतो आहे बघा मित्रांनो, आमचा बाप्पा इथे बसतो. ही वरती मंडपी आहे. माझ्या ता तात्यांचा इथे फो फो फोटो आहे माझ्या तात्यांचा.
आणि या फोटोच्या समोरच आमचं हे देवघर आहे. इकडे आमचं हे देवघर आहे. देवघरातून बाहेर इकडून आला की आमचं हे किचन आहे. या साईडला किचन आहे बघा, इकडे हे किचन आहे संपूर्ण. इकडे एक इकडे एक अजून एक रूम आहे आणि वरती पण एक रू वरती पण दोन रूम आहेत. इकडे पण खाली पण दोन रूम आहेत असे. इकडे पण सगळं सामान वगैरे आमचं स जे साऊंड साऊंडचं सगळं सामान इकडे ठेवलेलं आहे. ते आता मी संध्याकाळी सगळं सेटअप करणार आहे. माझा पुतण्या पण आलेला आहे. पुतण्या कमी आणि मित्र आणि भाऊच मी त्यांना जास्त मानतो. माझ्या मोठ्या भावाचे दोन मुलं. हे बघा, हे आमच्या पाठीमागचा हा सगळा परिसर आहे. ही सगळी हे बघा, ही झाडं मे महिन्यात आलो होतो तेव्हा पूर्ण हे हे सागवणाची झाडं ना तुम्हाला सगळी सुकी सुकी दिसत होती, पण आता किती पाना फुलांनी पूर्ण बहरून गेलेली आहे बघा. केळीची झाडं आहेत इकडे, हे काय ती सीताफळ आहे, जास्वंद जास्वंदी आहेत हे बघा. आणि हे एक बाहेर ना मित्रांनो एक छोटीशी खोपटी आहे, जिथे आता पाणी वगैरे काय चुलीवरचं काय करायचं असेल तर इकडे बाहेर बाहेर इकडे क करतो आम्ही, कारण आतमध्ये जर इकडे केलं तर काय सर्व पत्रे काळे वगैरे पडतात ना, त्याच्यामुळे हे सगळं बाहेर करतो. इकडे लाकडं ठेवलेली आहे सगळी सुकी. मागच्या वेळेस तिकडे आम्ही एक खोपटी बनवली होती, त्या खोपटीमध्ये पण सुकी लाकडं ठेवलेली आहे. अजून मित्रांनो बघा, हे बघा इथे बाईने बारीक बारीक फळं ठेवली आहेत कसली तरी सुकत, आणि या फळांना ना वांगडं बोलतात, वांगडं. हे बघा, हे बघा, ही सड्यावर भेटतात आणि ही औषधासाठी खास उपयोग उपयोगात येतात आणि जवळजवळ चारशे ते पाचशे रुपये किलोने ही मित्रांनो जातात. ही सड्यावर तुम्ही असे म्हणजे अशी कोणाची राखलेली वगैरे नसतात, अशी जी झा झाडं झुडपं आहेत, झाडी झुडप झाडी वगैरे आहेत झुडूप, ते त्या त्या झा ते ही भेटतात. मग वाडीतली लोकं किंवा गावातली लोकं जे आहेत ती जाऊन काढून घेऊन येतात. हो का, पाठचा परिसर तुम्हाला बघा कसा दिसतो, पूर्ण हिरवागार आहे. इकडे बघूया आपण, या जांबीच्या जांबी आपण मागच्या वेळेस मे महिन्यात आलो तेव्हा काढून <laughs> काढून घेऊन गेलो होतो. हे बघा या जांबी मस्तपैकी झालं काय माहिती आहे, इकडे पूर्ण ना व हे झालेलं आहे, सगळी झाडं एकत्र झाल्यामुळे पूर्ण घिचाट झालेलं आहे बघा. आणि हा वरचा भाग आमच्या घराचा, हे बघा किती मस्त वाटतंय. हा हे घराच्या खालचं आम आमचं श श एकदम शेवट वरती घर आहे आणि ही आमची सगळी खालची घरं आहेत, खालची वाडी आहे पूर्ण. पूर्ण दिसत नसेल पण जेवढी घरं दिसत, कारण आता सगळ्यांची घरं उंच उंच झाले त्यामुळे काय पूर्ण दिसत नाही, पण खा रोडपर्यंत पूर्ण आमची वाडी आहे.
बघा आज वाडी पूर्ण भरलेली आहे मित्रांनो. सगळे मुंबईकरी मंडळी सगळी सगळी इलेली आहेत गावी. <laughs>
वाढल्याशिवाय वाढ हलणार नाही.
दोन दिवसांनी गणपती येणार आहेत मित्रांनो, तर गणपतीसाठी फुलं वगैरे सगळी सज्ज आहेत. जास्वंदी वगैरे, जास्वंदीचे कळे विळे सगळे सज्ज आहेत बघा. गणप आणि हे पण सर्व जास्वंद जास्वंद गणपती येण्याचीच वाट बघतायत, बाप्पा येण्याचीच वाट बघतायत बघा. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया आणि आज पहिलाच दिवस आहे आणि ह्याच्यानंतरचे तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ कोकणातले आमच्या गावचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि काय काय व्हिडिओमध्ये आता आई आमची सध्या याच्यामध्ये मोबाईलमध्ये <laughs> दंग आहे, मोबाईल शिकते आहे बघा. हे बघा आई सगळं जमतं ना मोबाईलमध्ये हे करायला बघ
हम्म, जमते.
काय ट्राय करून काय व्हॉट्सअप व्हॉट्सअप बघतेस की
बघते ट्राय करून, ट्राय करून बघते. व्हॉट्सअप काय ही बघते काय काय. हां.
व्हॉट्सअप बघा आता बघा किती चांगले चांगले स्मार्टफोन <laughs> स्मार्टफोन आहे. पण तेव्हा पहिल्या पै अरे पहिल्या पहिल्या काळी तेव्हा पत्रा बित्रा यायची, ती पत्राची मजा चांगली आहे की ह्याची चांगली आहे?
आता दिसता समोरासमोर.
समोरासमोर दिसतं ना.
हां, तेव्हा काय दिसत नाही होत्या.
हां, पण जमाना मित्रांनो बदलत गेलेला आहे.
हम्म.
पण जी पहिली जी प पत्र आमच्या तात्याने आमचे मुंबईला असायचे तेव्हा पत्र आलं की पत्रामध्ये जे लिहिलेलं एक शब्द आणि शब्द जे मनावरती त्याचं एक उत्सुकता व्हायची वाच वाचायची ती वेगळीच असेल. आजकाल ते मोबाईल वगैरे सगळं काय किती फोन केलं किंवा किती काय केलं लोकांना त्याचा काही जास्त फरक पडत नाही. पण जो पहिला जो पहिला काळ होता पत्राचा, आंतरदेशीय जो काळ होता तो खूप चांगला होता. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया. भेटूया पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. आई टाटा कर. <laughs>